त्यात मुंबई पदवीधर आणि मुंबईतील शिक्षक या दोन महाविकास आघाडीतर्फे आम्ही शिवसेना म्हणून लढलो होतो आणि त्या विजयाबद्दल मी मुंबईतील तमाम पदवीधर आणि शिक्षकांना खास धन्यवाद देतोय की तुमच्या आशीर्वादाने आम्ही पुढे जात आहोत असेच आशीर्वाद आमच्या पाठीशी असू द्या नाशिक आणि कोकण पदवीधर नाशिक शिक्षक आणि कोकण पदवीधर इथे सुद्धा आम्ही लढलो होतो आणि तेथी देखील ज्यानी ज्यानी महाविकास आघाडीला आशीर्वाद दिले त्यांना मी मनापासून धन्यवाद देतोय लढाईमध्ये हार जीत होत असते काही वेळेला हार होते काही वेळेला आम्ही जिंकत असतो मी मागेही बोललो होतो की कि निवडणुकीतली हार जीत हा एक भाग जरी असला तरी हिंमत हारता कामा नये आता लढाईला सुरुवात झालेली आहे आणि आज आपल्याला सर्वांना कल्पना आहे की येत्या काही दिवसात विधान परिषदेच्या ज्या अकरा निवडणुका होत आहेत त्यात आम्ही महाविकास आघाडीने आमचे तीन उमेदवार हे दिलेले आहेत त्याच्यामध्ये काँग्रेसतर्फे सातवताईंचा आहे शिवसेनेकडनं मिलिंद नार्वेकर आहेत आणि एन सी पी आणि आम्ही सर्वांनी मिळून शेका पक्षाचे आमचे सहकारी जयंतराव पाटील यांना उमेदवारी दिलेली आहे आणि आम्ही तिन्ही पक्ष त्याचबरोबरीने आमचे मित्र पक्ष पूर्णपणाने एकजुटीने हे तिन्हीच्या तिन्ही उमेदवार निवडून आणल्याशिवाय राहणार नाही हे आम्ही महाविकास आघाडी म्हणून आपल्या माध्यमातून तमाम महाराष्ट्रातल्या जनतेला सांगतो आहोत आता याच्या पुढे जाऊन जे काय एकूण देशात चालले राज्यात चाललेलं आहे आज आपल्याला कल्पना आहे की विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांना निलंबित करण्यात आलेले खरं पाहिलं तर एखादा प्रस्ताव आल्यानंतर माझ्या बाजूनं दोन्ही ज्येष्ठ विधिमंडळातले माझे, माझे सहकारी आहेत एखादा प्रस्ताव आल्यानंतर त्याच्यावरती चर्चा करणं हे गरजेचं असतं दुसरी बाजू मांडली देणं मांडू देणं हे लोकशाहीसाठी आवश्यक असतं आणि त्याच्या निर्णय त्याच्यानंतर हा निर्णय अपेक्षित असतो ठीक आहे निलंबन करायचं की नाही करायचं हा निर्णयाचा अधिकार हा अध्यक्ष महोदय किंवा सभापतींचा असतो पण त्याच्यासाठी एकतर्फी निर्णय एका कोणाकडनं तरी मागणी झाली म्हणून निर्णय घेतला हे लोकशाहीला घातक आहे लोकशाहीला मारक आहे आणि हा लोकशाही विरोधी निर्णय खरं म्हणजे अंबादासना सुद्धा माजू मांडून देण्याची एक वेळ द्यायला पाहिजे होती ती दिली गेली नाही आमच्याकडनं कोणालाही बोलू दिलं गेलं नाही आणि जणू काही सगळं ठरवूनच हे षडयंत्र रचून विरोधी पक्ष नेत्याला निलंबित केलं गेलंय हे असं कदाचित महाराष्ट्रातल्या इतिहासामध्ये पहिला प्रथम झालं असेल आणि हा सगळा जो काय अन्याय हा अन्याय अन्या महाराष्ट्रातली जनता डोळे उघडे ठेवून पाहते आहे एकूणच काय की काल जो आमचा विजय दणगणीत झालेला आहे तो झाकळून टाकण्यासाठी हा एक निर्णय त्यांनी घेतला म्हणजे कालच्या आमच्या विजयाच्या बातम्या मागे पडतील आणि ह्या निर्णयाची चर्चा होईल तसंच जो एक त्यांनी बोगस अर्थसंकल्प मांडलेला आहे त्याची चिरफाड व्हायला आता सुरुवात झाली लोकांना सुद्धा कळले जनतेला सुद्धा कळले की धुळफेक आहे निवडणुकीच्या तोंडावरती हे दाखवलं गेलेलं गाजर आहे आणि त्याच्या त्याची चिरफाड करायला आम्ही सुरुवात केल्यानंतर अनेक तज्ज्ञांनी सुरुवात केल्यानंतर कुठेतरी चर्चेला वेगळ्या वळणावरती न्यायचं आणि मूळ मुद्दा बाजूला टाकावा मूळ मुद्दा बाजूला पडावा म्हणूनच आकाशाने विरोधी पक्ष नेत्यांचं निलंबन केलं गेलेलं आहे याचा आम्ही निषेध तर करतोच पण संपूर्ण जनतेने हे पाहावं की तुमचा आवाज मांडताना तुमचा आवाज आम्ही उठवत असताना विरोधी पक्ष नेत्याला निलंबित केलं जाते तर मग सामान्य जनतेची काय कथा तर असं एकूणच हे वातावरण फार विचित्र आहे या निमित्ताने मी परत एकदा सांगतो की येणारी विधान परिषदेची निवडणूक आम्ही तिन्ही मित्र पक्ष आमच्या सोबतच्या मित्र पक्षांसह आणि आमच्या तिघांचे उमेदवार महाविकास आघाडी म्हणून लढवले ते तिन्ही उमेदवार आम्ही ठीक आहे पहिलं मराठीत बोलू काल मग जर असं जर बघायला गेलं तर काल एकूण जो ठराव विधान परिषदेत आणू इच्छित होते तो ठरावच मुळात चुका चुकीचा होता कारण आमच्या विरोधी पक्षनेत्याने आपल्या काय त्याने प्रश्न विचारला की तो जो काही ठराव आणू इच्छित आहे त्याचा या सभागृहाशी संबंध काय बरं हेही बाजूला ठेवा पण मुळामध्ये राहुलजी काय बोलले होते त्यांनी खरंच हिंदुत्वाचा अपमान केला का मी स्वतः ते भाषण पाहिलेलं आहे हिंदुत्वाचा अपमान आमच्यापैकी कोणी करणार नाही आणि कोणी सहन करणार नाही काल राहुलजींनी सांगितलं की भाजप म्हणजे हिंदुत्व नाही भाजप म्हणजे फक्त संपूर्ण देशात भाजप म्हणजेच हिंदू हे माझे ठाम मत आहे मी मागे सांगितले की मी भाजपला सोडले हिंदुत्व सोडलं नाही हिंदुत्व सोडणं हिंदु कदापि शक्य नाही आणि त्या अपुऱ्या माहितीच्या आधारावरती तुम्ही राहुलजींच्या निषेधाचा ठराव करू इच्छित होता मग माझं म्हणणं असं आहे की पुढचा ठराव आपण आणला पाहिजे एक तर राहुलजींनी हिंदुत्वाचा अपमान केलं नाही भाजप म्हणजे हिंदुत्व नाही त्यांनी ठासून सांगितलं पण अपुऱ्या माहितीनिशी हे hey, सभागृहात तो ठराव आणू इच्छित होते आणि जर ठराव आणला असता आणि तो मंजूर करून त्यांनी बहुमताच्या जोरावर जसं आज विलंबन केलं तसा ठराव मंजूर करून पाठवला असता तर असत्यावरती तो ठराव मंजूर करून घेतला असता तर असत्य माहितीच्या आधारे हा ठराव आणू इच्छिणं किंवा आणू पाहणं हा सुद्धा सभागृहाचा अपमान आहे त्याच्यामुळे मग त्या सभा सदस्याला सुद्धा तुम्ही निलंबित करणार आहात का आणि मग मी असं म्हणेन जो विषय घडलाच नाही हिंदुत्वाचा अपमान झालाच नाही मग मी सभागृहाला दोन्ही सभागृहाला माझी विनंती राहील लोकसभेमध्ये म्हणजे आपल्या देशाचं लोकशाहीतलं सर्वोच्च मंदिर तिथे जय संविधान बोलल्यानंतर काही जणांना मिरच्या झोमल्या तर ज्यांना जय संविधान बोलल्याबद्दल मिरच्या झोंबल्यात त्यांचा निषेधाचा ठराव मी तर ता जाहीर त्यांचा निषेध इकडे करतोय पण सभागृहानी सुद्धा दोन्ही सभागृहानी तो ठराव मांडावा आणि जाहीरपणाने आम्ही जय संविधान बोलायला त्यांचा विरोध आहे त्यांचा निषेध करतो असा ठराव मंजूर करून लोकसभेत तो पाठवावा

प्रधानमंत्री जी खुलेआम प्रचार सभा में जय राम कहते हैं लेकिन संसद में अगर बीजेपी के अलावा तो महाराष्ट्र में विधान परिषद के भीतर जो हंगामा हुआ को कैसे नहीं मैंने सारी बातें कही है कि ये सारी अगर मगर की बातें हैं अगर आपको ऐसा लगता है कि कल राहुल जी ने हिंदुत्व का अपमान किया है तो मैं नहीं मानता क्योंकि उन्होंने कहा है हम भी हिंदू हैं और अपमान करेंगे नहीं और हिंदुत्व का अपमान सहेंगे जो अपमान करेंगे भी नहीं और सहेंगे भी नहीं आज जो एक फेक नरेटिव उन्हीं का शब्द है जो फैलाया जा रहा है कि बीजेपी मतलब ही हिंदुत्व नहीं हमारा हिंदुत्व पवित्र है हमारा हिंदुत्व बीजेपी तो उसके आसपास भी नहीं आ सकती हिंदुत्व तो एक उन्होंने एक नकाब बनाया है लोगों को उल्लू बनाने के लिए तो मैं तो यही कहता हूँ कि जैसे उन्होंने कल एक कोशिश की गलत जानकारी के आधार पर विधान परिषद में वो एक ठहराव लाना चाहते थे कि हिंदुत्व तो का अपमान हुआ तो हिंदुत्व तो का अपमान हुआ नहीं लेकिन आधी आधुरी मां जो जानकारी है उस आधार पर वो एक प्रस्ताव लाना चाहते थे वो भी सवाल की एक दिशाभूर करने के अपमान है और साथ ही मैं यही कहता हूं कि लोकसभा में कुछ लोगों ने अपने शपथ के समय जय संविधान का नारा दिया तो उनको रोका गया या उसके ऊपर आपत्ति जताई गई तो जय संविधान कहना कब से गुना हो गया और इसलिए मैं तो खुलेआम उसका निषेध तो कर ही रहा हूँ मेरी विनती है दोनों जो हमारे स्वभाव ग्रह है कि आप भी जो कुछ हुआ हुआ जय संविधान कने आपत्ती उनका निषेध करने का प्रस्ताव लाए और वो मंजूर कर, कर लोकसभा में मध्ये त्याची खात्री असल्याशिवाय आम्ही निवडणूक का लढतोय कारण आम्ही तर निवडणूक लढणार आहे आम्ही लढणारी माणसं आहोत आम्ही हत्यार टाकणारी माणसं नाही आहोत पक्षफुटीचा प्रॉब्लेम हा त्यांना जास्त आहे कारण त्यांच्यामध्ये अनेक जण इच्छुक आहेत त्यांच्या इच्छेवरती पाणी पडले यांचं ज्या पद्धतीनं पाच दिवसाचं निलंबन झालं सत्ताधारी विरोधकांवर भारी पडतात भारी नाही पडत आहे हे त्यांनी पूर्णपणाने माझ्या माहितीप्रमाणे जेवढं मला आकलं नाही कायद्याचं त्यानुसार एखादा प्रस्ताव आल्यानंतर त्याच्यावरती चर्चा करणं गरजेचं असतं ज्याच्या संबंधी तो प्रस्ताव आहे तो विरोधी पक्ष नेता आहे म्हणजे एक प्रमुख पद आहे त्याच्याकडे त्यांना त्याच्यावरती हो बोलण्याची संधी देणं हे फार गरजेचं होतं हे न करता एकतर्फी निलंबित करणं हा, हा हा एक मोठा अपराध आहे काल देखील त्यांनी पक्षपात केल्याची घटना मी एक सांगतो अंबादासजींबद्दल आक्षेप काय सांगा का निलंबन केले सांगतो सभागृह मी पक्षप्रमुख म्हणून मी महाराष्ट्रातल्या माता भगिनींची माफी मागायला तयार आहे आणि मी मागतो कारण आम्हाला त्यांच्याबद्दल आदर आहेच मग लोकसभा प्रचाराच्या दरम्यान सुधीर मुनगट्टीवाराने त्यांच्या म्हणजे मोदीजींच्या सभेत कदाचित मोदीजी व्यासपीठात नसतील पण बहीण भावाच्या नात्याबद्दल जे अभद्र वक्तव्य केलं होतं त्याच्याबद्दल कोण माफी मागणार आहे त्यांच्याच मध्ये बसलेले ते त्यांनी सुप्रिया कॅमेरा समोर दिली होती हा माता भगिनींचा नाही ज्याच्यावरती एका ना महिलेवरती विचित्र घटना एक प्रसंग ओढवला ज्याला आम्ही मंत्रिमंडळातून काढून टाकला होता त्यांना तुम्ही मंत्रिमंडळात स्थान दिलंय हा महिलांचं आपण नाही मग जर मी माफी मागतोय माता भगिनींचं अपमान जर झाला असेल तर मी माफी मागतो पण तसा त्यांनी अपमान त्यांचं केलंय सभागृहात केला, केला म्हणून आपण आणि जाहीरपणाने बोललो तर आपण हे कुठलं गणित आहे पण त्यानं सुद्धा निलंबित करणार का मुनगट्टीवार ना तर जनतेने तिकडनं निलंबित केलंच आहे विधानसभेत पण ते करतील पण तुम्ही आत्मने काय करणार लोकसभा से निकाला गया है पूरा क्या क्या बात कही क्या बात कही उन्होंने जो कहा था कि हिंदू जो है तो आक्रामक है ऐसे मैंने ऐसी बात कही नहीं थी उन्होंने और उन्होंने यही कहने की कोशिश की थी या कही थी बात कि हिंदुत्व का मतलब दूसरे धर्म का अपमान करना नहीं है जो मेरे पिताजी कहते थे जो मेरे दादाजी कहते थे कि हम हिंदू है हमें भाजपा हिंदुत्व तो ना सिखाए नहीं तो भाजपा की पूरी कुंडली जो है जन्म कुंडली वो उनको पहले पढ़ाई करनी चाहिए कहाँ से शुरू हुई उनकी बात जनसंघ की स्थापना कैसी सर्थ हुई सर्थ उसके पहले क्या थी वो तो सारी बातें निकल रही निमित्त बार निकलनीत करने की जो महिलाओं का अपमान जो है किया गया जो बात मैंने कही की खुलेआम गाली गलज करने वाले लोग आज भी आपके कैबिनेट में है तो वो कैसे चलते आपको ये मेरा हिंदुत्व नहीं है अगर कल कल मैं सभागृह में नहीं था कल अगर गलती से या कुछ भी से ने कुछ गलत महिलाओं के बारे में तो उसके लिए मैं होी मैं, मैं मागता सामने से म्हणजे शिवसेना भवनवरती चाल करून येणारी माणसं हे ये बोलणारी भाषा करणारी माणसं जर तुमच्याकडे बोट टाकून आपण काय संबंध आहे तुम्ही सभापतींकडे कर मागणी करा त्या सगळ्या प्रकरणामध्ये अंबादास काय जबाबदार आहे तुम्ही सभापतींकडे सांगायला पाहिजे होत करे तो प्रजातंत्र आहे